नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही पुरवठा विभागामध्ये अर्ज भरलेला असेल तर आता याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं असून संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर पुरवठा विभागामध्ये पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक या दोन पदांची भरती निघालेली होती. तर आता याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर पहा तुमची परीक्षा ही केव्हापासून सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, तर अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत प्रस्तावित गट क संवर्गातील एकूण 345 पदांच्या भरतीकरिता प्रस्तावित अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023 परीक्षा खालील दिनांकात घेण्यात येणार आहे. तर संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, पुरवठा निरीक्षकची पेपर 26, 27 आणि 28 लक्षात ठेवायचं. 26, 27 आणि 28ला पुरवठा निरीक्षकची पेपर होणार आहे. तीन सत्रामध्ये तुमची पेपर घेतल्या जाणार आहे. एका दिवशी 3 सत्र घेतल्या जाणार आहे. आणि उच्चस्तर लिपिक याची जी एक्झाम होणार आहे 29 फरवरीला होणार आहे. एकच सत्र म्हणजे अर्ज कम आल्यामुळे एका सत्रात उच्चस्तर लिपिक या पदांची परीक्षा घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 26, 27, 28 आणि 29 या 4 दिवशी तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, तुमचे जे प्रवेशपत्र आहे हे एक्झामच्या 7 दिवस अगोदर उपलब्ध केल्या जाणार आहे. जर तुमची एक्झाम 26 फरवरीला असली तर तुमची प्रवेशपत्र हे 19 फरवरीपर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे. ही साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. 26 फरवरीपासून तुमची एक्झाम सुरू होणार आहे, तर 29 फरवरीपर्यंत ही एक्झाम चालणार आहे. आणि तुमचे जे प्रवेशपत्र आहे हे एक्झामचे 6 किंवा 7 दिवस अगोदर तुमच्या प्रोफाईलमध्ये उपलब्ध केल्या जाणार आहे. जर तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक पाहायचं असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण वेळापत्रकाची PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.